प्रकरण सुरू आहे विधी- विधानसभेत, काय सांगाल, काय वाटतंय?
हे बघा, ते न्यायालयीन प्रक्रिया आहे. विधानसभेचे अध्यक्ष अतिशय कर्तव्यदक्ष अध्यक्ष आहेत आणि खूप ज्ञानी आहेत, त्याच्यामुळं ते योग्य न्याय देतील असा मला विश्वास आहे.
हा.
राजीनामा द्यावा अशी मागणी शिंदे गटाचे.
गायकवाडांनी अशी मागणी केली शिंदे गटाची.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब त्यांच्याशी बोलतायत, बोलणार आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये हे सरकार ठाम आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला इतर जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के आरक्षण देणार आहोत.
ओबीसी समाजा हायकोर्टात पिटिशन दाखल करण्यात आली अधिसूचनेविरुद्ध.
हे बघा, ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही याची सुद्धा दक्षता हे राज्य शासन, हे महायुतीचं सरकार आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत. आणि म्हणून कुठल्याही जातीच्या किंवा कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही शंभर टक्के मराठा समाजाचं आरक्षण, बिल असेल, कायदा असेल, विशेष अधिवेशन घेऊन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.